आज आपण बनवायला सोपी आणि खायला खूप टेस्टी, अगदी झटपट होणारी फक्त 10 मिनिटांमध्ये मटर आणि मूग डाळीची खिचडी कशी बनवायची हे पाहणार आहेत. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. खिचडी बनवण्यासाठी इथं मी गॅसवर कुकर ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये 4 ते 5 चमचे तेल घालायचं. तेल चांगलं गरम झालं की अर्धा चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरे घालायचे. मोहरी आणि जिरे छान तडतडू द्यायचे आणि बारीक कापलेल्या 2 ते 3 हिरव्या मिरच्या घालायच्या किंवा मिरच्या तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे कमी जास्त करा. आणि मिरच्यासुद्धा आपल्याला तेलात 2 मिनिटं छान अशा तळून घ्यायच्या आहेत. तर हे पहा, मिरच्या थोड्याशा अगदी तळून घेतलेल्या आहेत मी. तर इथं आता त्याच्यामध्ये लगेच बारीक कापून घेतलेलं एक टमाटर घालायचं किंवा टमाटर तुम्हाला थोडं जास्त घालायचं असलं तरी सुद्धा चालेल. 2 टमाटे कापून घालायचे. आणि तुम्हाला जर कांदा आवडत असेल खिचडीमध्ये तर मिरचीबरोबर एक कांदासुद्धा कापून घालायचा. टमाटर घालायचा आणि परत 2 मिनिटं छान तळून घ्यायचं तेलामध्ये. टमाटर छान तळून झालं की लगेच त्याच्यामध्ये अर्धा इंच आलं आणि 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या जाडसर ठेचून घ्यायचं आणि ते घालायचं. छोट्या चमच्याने अर्धा चमचा हळद घालायची आणि 1 कप मटर घालायचे. भरपूर मटर घालायचं, खिचडी खूप छान लागते खायला. मटर घालून परत आपल्याला 2 मिनिटं छान तळून घ्यायचे तेलामध्ये. मटर घालून जास्त वेळ आपल्याला तळायचं नाही, फक्त 2 ते 3 मिनिटं छान तळून घ्यायचं. तर हे पहा, मटरसुद्धा मी 2-3 मिनिटं छान तळून घेतलेले आहेत. तर लगेच आता इथं त्याच्यामध्ये पाणी घालायचं. 1 कप तांदूळ आणि अर्धा कप मुगाची डाळ घेतलेली मी, त्याच्यासाठी 5 कप पाणी घालायचं. एकदम बरोबर होतं. तर हे पहा, मी 5 कप पाणी कुकरमध्ये घातलेलं आहे. आणि आता पाण्याला छान उकळी येते तोपर्यंत आपण तांदूळ आणि डाळ धुवून घेऊया. तर इथं मी बाउलमध्ये 1 कप तांदूळ घेतलेले आहेत. खिचडीसाठी कोणते तांदूळ घेतले तरी सुद्धा चालतं, कोणत्या तांदळाची खिचडी बनवली तरी सुद्धा छानच लागते. आणि अर्धा कपापेक्षा थोडीशी जास्त मुगाची डाळ घेतलेली आहे. मुगाची डाळ तुम्हाला एवढी घालायची नसली तर थोडीशी कमी घातली तरी सुद्धा चालेल. डाळ आणि तांदूळ चांगलं एकत्र करून घ्यायचं आणि भरपूर पाणी घालून 2 ते 3 वेळा चांगलं धुवून घ्यायचं. तर हे पास भरपूर पाणी घालायचं आणि 2 ते 3 वेळा डाळ आणि तांदूळ चांगले धुवून घ्यायचे. तर इथं मी डाळ आणि तांदूळ 2-3 वेळा चांगले धुवून घेतलेले आहेत आणि तोपर्यंत पाण्याला सुद्धा छान उकळी आलेली आहे. तर लगेच आपण धुवून घेतलेले डाळ आणि तांदूळ कुकरमध्ये घालूया. अशी पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आणि लगेच त्याच्यामध्ये डाळ आणि तांदूळ घालायचे. ह्या पद्धतीने खिचडी बनवायची खूप सोपी आहे. जास्त भाज्यासुद्धा घालायची ह्याच्यामध्ये गरज नाही, फक्त मटर आणि टमाटर घालायचं.
तरीसुद्धा खूप छान लागते खिचडी खायला आणि अगदी झटपट बनवून तयार होती. फक्त 10 ते 15 मिनिटांमध्ये ही खिचडी बनवून तयार होती. तर हे पहा, मी सगळे डाळ आणि तांदूळ कुकरमध्ये घातलेले इथं. चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि झाकण बंद करून आपल्याला 3 शिट्ट्या ह्याच्या काढून घ्यायच्या आहेत. पाण्याला छान उकळी आणून घेतलेली, त्यामुळे फक्त 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या मध्यम गॅसवर. तर हे पहा, कुकरच्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि 3 शिट्ट्या झाल्याच्या नंतर कुकर मी पूर्णपणे गार करून घेतलेला आहे. तर लगेच आपण झाकण काढून पाहूया आणि गरमागरम अशी मस्त आपली खिचडी खाण्यासाठी तयार आहे. आणि फक्त मटर आणि टमाटर घालून खिचडी बनवली तरी सुद्धा खूप छान झालेली आहे. तर वरून बारीक कापलेली कोथिंबीर घालायची आणि सगळं छान एकत्र करून घ्यायचं. आणि फक्त मटर आणि टमाटर घालून सुद्धा खूप छान होती ही खिचडी. जास्त भाज्या घालायची सुद्धा गरज नाही. अगदी कमी साहित्यामध्ये आणि झटपट होणारी मस्त अशी आपली खिचडी तयार आहे. आपल्याला जर एखाद्या वेळेस चपाती भाजी खायचा कंटाळा आला किंवा कमी वेळेत असं झटपट काहीतरी बनवून खायचं असलं तर ही खिचडी तुम्ही नक्की बनवून बघा. फक्त 10 ते 15 मिनिटांमध्ये बनवून तयार होते आणि खूप मस्त लागते खायला. तर तुम्ही सुद्धा अशी खिचडी नक्की बनवून बघा. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.